नमो नमः. मम नाम हेमलता अस्ति. अद्य वयं संस्कृतभाषायाम् अच् अक्षराणि पठामः. याचाच अर्थ आपण आज Educraft Classes या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलमध्ये संस्कृत वर्णमालेतील अच अक्षराणी म्हणजे स्वरांची ओळख करून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या मागे स्वरांची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच आपल्याला उच्चार व्यवस्थित करता येतील.
अ अजा, अजा म्हणजे बकरी.
बकरी.
आ आम्रम, आम्रम म्हणजे आंबा. इ इक्षुः, इक्षुः म्हणजे उ ऊ ऊस. ई ईशः, ईशः म्हणजे ईश्वर. उ ऊटजम, ऊटजम म्हणजे झोपडी. ऊ ऊर्णनाभः म्हणजे कोष्टी. ऋ ऋषिः, ऋषिः म्हणजे ऋषी. ऋ ऋकारः, ऋकार म्हणजे ऋ वर्ण. ए एकः, एकः म्हणजे एक. ऐ ऐरावतः, ऐरावत म्हणजे हत्ती. ओ ओ म्हणजे ओम, ओम नमः शिवाय. औ औषधम, औषधम म्हणजे औषधे. अं अंसः, अंसः म्हणजे खांदा. अह अह म्हणजे अह स्वतः अस.